कोजागिरी पौर्णिमा का करावी? या पौर्णिमेची वेगळी एक अशी खास कथा आहे, जी परंपरेने चालत आली आहे. आज आपण कोजागिरी पौर्णिमा का साजरी केली जाते, त्यामागची नेमकी काय कथा आहे हे जाणून घेणार आहोत. कोजागिरी पौर्णिमा ही शरद पौर्णिमा किंवा कौमुदी पौर्णिमा म्हणूनही ओळखली जाते. या दिवशी जे व्रत पाळले जाते त्यास कोजाव्रत असे म्हटलं जातं. या व्रतात दिवसभर उपवास करून रात्री माता लक्ष्मी आणि ऐरावतावर इंद्र यांची पूजा केली जाते. पूजा झाल्यानंतर देव आणि पितर यांना नारळाचे पाणी आणि पोह्यांचा नैवेद्य दाखवला जातो. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर तो नैवेद्य आप्तेष्टांसह स्वतःही सेवन करावा असे या व्रताच्या विधीमध्ये म्हटलं आहे. आकाशात दिसणाऱ्या चंद्राची पूजा करून रात्रीच्या वेळी त्याला आटव दुधाचा नैवेद्य दाखवतात. तसेच या दिवशी दूत खेळावे असेही विधीत म्हटले आहे. या रात्री लक्ष्मी को जागृत म्हणजेच कोण जागं आहे असे विचारत घरोघरी फिरते आणि जो जागा असेल त्याला धनधान्य देऊन समृद्ध करते. म्हणून लक्ष्मीच्या स्वागतासाठी रात्री रस्ते, घरे, मंदिरे, उद्याने, घाट इत्यादी ठिकाणी दीप लावून प्रकाशमान ठेवावीत. हा दिवस आणि ही रात्र प्रामुख्याने श्रीलक्ष्मीच्या आराधनेची असते. ही अशी एक आख्यायिका आहे.
काय कथा आहे यामागची? प्राचीन काळात मगध देशात वलित नावाचा एक संस्कारी परंतु दरिद्री ब्राह्मण राहत होता. जेवढा सज्जन ब्राह्मण होता तेवढीच त्याची पत्नी दुष्ट होती. ब्राह्मणाच्या गरिबीमुळे ती दररोज त्याला त्रास देत होती. संपूर्ण गावात ती तिच्या पतीची निंदा करत असायची. आपल्या पतीच्या विरुद्ध आचरण करणे हाच तिने आपला धर्म मानला होता. एवढेच नाही तर पैशाच्या हव्यासापोटी ती आपल्या पतीला चोरी करण्यासाठी प्रोत्साहित करत होती. एकदा श्राद्ध एकदा श्राद्ध करताना ब्राह्मणाच्या पत्नीने पूजेमध्ये ठेवलेले सर्व पिंड उचलून एका विहिरीत फेकून दिले. पत्नीची अशी वर्तणूक पाहून दुःखी मनाने ब्राह्मण जंगलात निघून गेला. जंगलात गेल्यानंतर ब्राह्मणाला तेथे नागकन्या भेटतात. त्या दिवशी अश्विन मासातील पौर्णिमा होती. ब्राह्मणाला नागकन्यांनी रात्री जागरण करून लक्ष्मीला प्रसन्न करण्याचे कोजागर व्रत करण्यास सांगितले. ब्राह्मणाने विधिवत विधिवत कोजागर व्रत केले. ब्राह्मणाला या व्रताच्या प्रभावाने अपार धनसंपत्ती प्राप्त झाली. भगवती लक्ष्मीच्या कृपेने त्याच्या पत्नीचीही बुद्धी चांगली झाली. आणि ते दाम्पत्य सुखाने संसार करू लागले.